मित्रांनो, लोकसभेचा निकाल चार जून रोजी लागला आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीने बाजी मारली. महाविकास आघाडी तीस जागेवर तर महायुतीला फक्त सतरा जागेवर समाधान मानावे लागले. महाराष्ट्रामध्ये काही असा लोकसभा मतदारसंघ होते ज्यावर पूर्ण देशाचे लक्ष होते आणि त्यातच एक होते अमरावती लोकसभा मतदारसंघ. चार जूनला अमरावती लोकसभा मतदारसंघातून एक धक्कादायक निकाल आपल्यासमोर आला आणि तो म्हणजे विद्यमान खासदार navneet rana यांचा पराभव झाल्याचा. navneet rana सध्या त्या बी जे पीमध्ये म्हणजे महायुतीच्या उमेदवार होत्या आणि तीन तीन मोठ्या पक्षाचा पाठिंबा असूनही Navneet Ranaचा पराभव नेमका कसा झाला, कुठल्या अशा गोष्टी होत्या ज्या Navneet Ranaसाठी मायनस पॉईंट ठरल्या आणि कशा प्रकारे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे हे इथे विजयी झाले ते समजून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, विदर्भातील अमरावती लोकसभा मतदारसंघ खरं तर या मतदारसंघावर महाराष्ट्राबरोबर संपूर्ण देशाच्या नजरा लागला होत्या, कारण या ठिकाणी विद्यमान खासदार navneet rana या लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. पण यंदाची निवडणूक ही त्यांच्यासाठी पाहिजे तेवढी सोपी नव्हती आणि तेच आपल्याला या निकालातून सुद्धा पाहायला मिळालं. या ठिकाणी Navneet Ranaंना स्वपक्षीयांच्या आणि त्याचबरोबर त्या ज्या पक्षात होत्या म्हणजे भाजपकडूनही त्यांना पाहिजे तसा सपोर्ट मिळाला नाही. आता इथं या मतदारसंघाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या ठिकाणी एकही भाजपचा आमदार नाही. म्हणजे गेल्यावेळी राष्ट्रवादीच्या पाठिंब्यानं अपक्ष निवडून आलेल्या navneet rana यांनी निवडणुकीनंतर मात्र भाजपला साथ दिली होती आणि भाजपची बाजू मांडताना त्यांनी प्रसंगी उद्धव ठाकरे असतील का मग महाविकास आघाडी सरकार असेल यांना नेहमी विरोध केला होता. ज्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळी राणा दाम्पत्याने मातोश्री बार हनुमान चालीसा पठण करण्याचा जो मुद्दा होता तो विशेष चर्चेत राहिला होता. त्याचप्रमाणे त्यांच्या बनावट जात प्रमाणपत्राचा मुद्दा आहे त्यांना उमेदवारी मिळेपर्यंत चर्चेत राहिला होता. कोर्टाने त्यांना जात प्रमाणपत्र योग्य ठरवण्यापूर्वीच भाजपने त्यांना उमेदवारी जाहीर केली होती. आता जरी आपण अमरावती लोकसभा मतदारसंघातले navneet rana यांच्या संदर्भातील हे मुद्दे आपण पाहिलेत तरी यंदा या मतदारसंघात किती मतदान झालं तेही आपण समजून घेऊया. मित्रांनो, यावेळी अमरावती लोकसभेसाठी चौसष्ट पॉईंट दोन टक्के मतदान झालं, म्हणजे गेल्या निवडणुकीत तुलनेत चार टक्क्यांनी मतदान वाढलेलं दिसलं आणि हे जे वाढलेलं मतदान आहे ते मेळघाट विधानसभा मतदारसंघात झालं होतं. आता हे वाढलेलं मतदान कुणाच्या पथ्यात पडेल याची सर्वांना उत्सुकता होती आणि निकालानंतर सर्वांना कळलं की हे वाढलेले मतदान हे बळवंत वानखडेसाठी फायद्याचे ठरले. navneet rana यांच्या औपचारिकदृष्ट्या जरी भाजपमध्ये प्रवेश झाला असला तरीही भाजपच्या स्थानिक नेत्याकडून त्यांना हा विरोध होताच. म्हणजे Navneet Rana महायुतीकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही महायुतीच्या इतर पक्षाकडून त्यांना पाहिजे तसा सपोर्ट मिळाला नाही. म्हणजे शिंदेच्या शिवसेनेसोबत असलेले आनंदराव अडसूळ जे माजी खासदार याच मतदारसंघातून राहिले होते आणि यानेच राणा सर्वात आधी विरोध केला होता, कारण महायुतीतून आपणच निवडून लढणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले होते आणि यावर आनंदराव अडसूळ हे ठाम होते. पण पुढे Navneet Ranaच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडल्यानंतरही मात्र त्यांच्यातले जे मतभेद होते ते कायम दिसले आणि या निवडणुकीच्या प्रचारात आनंदराव अडसूळ हे कुठेच दिसले नाही.
परंतु अभिजित अडसूळ यांनी मात्र राणा दाम्पत्याच्या भेटीनंतर कुठेतरी त्यांच्यासाठी काम करण्यासाठी तयारी दर्शवली होती. आता या महायुतीमध्ये असलेली जी अंतर्गत मतभेद होते त्याचा फटका कुठे ना कुठे Navneet Rana बसेल हे सर्वांना माहीत होतं आणि निकालानंतर हे आपल्याला स्पष्ट पाहायला मिळालं. याशिवाय अमरावती मतदारसंघामध्ये बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पार्टीच्याही राणांना थेट विरोध असल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे शिंदेच्या नेतृत्वातील सरकार सत्तेत आल्यापासून बच्चू कडूची नाराजी हे वारंवार आपल्याला दिसून आली आहे. म्हणजे काही झालं तरी राणाचे प्रचार आपण करणार नाही यावर बच्चू कडू सुरुवातीपासूनच ठाम होते आणि ते शेवटपर्यंत त्यांनी आपला शब्द पाळला आणि त्यामुळे त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे निष्ठावान कार्यकर्ते असे ज्यांची ओळख होती ते दिनेश बुब यांना प्रहार पक्षात प्रवेश दिला आणि मग त्यांना उमेदवारी जाहीर केली. पण हा उमेदवार राष्ट्रवादीचे मत खाईल असं सर्वांना आधी वाटलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र तसं झालेलं आपल्याला दिसलं नाही. मित्रांनो, यशोमती ठाकूर आणि राणा दाम्पत्य यांच्यातलं राजकीय वैर हे कोणापासून लपलेलं नाही आणि त्याचा फटका कुठे ना कुठे या निवडणुकीच्या काळात राणांना बसलेला आपल्याला दिसला. तर दुसऱ्या बाजूने वानखडे यांच्यासाठी मात्र यशोमती ठाकूरने सर्वतोपरी प्रयत्न केले आणि त्यांच्या विजयासाठी मग महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यापासून ते अगदी शरद पवारांनी सुद्धा अमरावतीत जाऊन प्रचारसभा घेतली आणि त्यामुळेच बळवंत वानखडे यांच्या इथलं सीट हे पक्कं झालेलं आपल्याला दिसलं. महाविकास आघाडी जागा वाटपामध्ये अमरावती हा मतदारसंघ काँग्रेसला देण्यात आला होता. या मतदारसंघामध्ये असलेली काँग्रेसची शक्ती पाहता हा निर्णय घेण्यात आला असल्याचे आपल्याला सांगण्यात आलं आणि त्यामुळे काँग्रेसचे जे दर्यापूरचे विद्यमान आमदार बळवंत वानखडे जे आता खासदार झालेले आहेत त्यांनाही उमेदवारी जाहीर करण्यात आले आहे. अमरावती मतदारसंघाचे वैशिष्ट्य म्हणजे हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. बळवंत वानखडे यांच्याविषयी सांगायचं झालं तर ग्रामपंचायतपासून दर्यापूरचे आमदार अशी त्यांची वाटचाल आहे. म्हणजे तळामळातील लोकांपासून त्यांची ओळख आहे आणि याच प्रवासाला अनुसरून मतदार राजानेही त्यांच्या पाडा लोकसभेचे विजय दिल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. आता अमरावती लोकसभा मतदारसंघात विधानसभा निहाय ताकद कुठल्या पक्षाची किती आहे ते आपण समजून घेऊया. बडनेर विधानसभा मतदारसंघातून युवा स्वाभिमान पक्षाचे रवी राणा हे आमदार आहेत. अमरावतीमधून सुलभा खोडके जे काँग्रेसचे आमदार आहेत. तिवसा मतदारसंघातून यशोमती ठाकूर या काँग्रेसचे आमदार आहेत आणि दर्यापूरमधून बळवंत वानखडे हे स्वतः आमदार होते. तर मेळघाटमधून राजकुमार पटेल हे प्रहार जनशक्ती पार्टीचे आणि अचलपूरमधून बच्चू कडू हे सुद्धा प्रहार जनशक्ती पार्टीचे आमदार होते. म्हणजे या मतदारसंघातून दोन आमदार हे प्रहारचे म्हणजे बच्चू कडूचे आमदार आहेत, तर काँग्रेस पक्षाचे तीन आमदार या लोकसभा मतदारसंघात आहे. म्हणजे बडनेरचे रवी राणा वगळता इथे कुठल्याही आमदाराच्या पाठिंबा Navneet Rana मिळालेला आपल्याला दिसत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मतदारसंघात एकही भाजपचा आमदार नाही, त्यामुळे इथे Navneet Ranaसाठी हा विजय पाहिजे तेवढा सोपा नव्हता आणि तेच आपल्याला चार जूनच्या निकालात पाहायला मिळाला. आणि Navneet Ranaला कुठेतरी पराभवाला सामोरे जावे लागले. तरी अमरावती लोकसभा मतदारसंघात Navneet Ranaचा पराभव का झाला असावा याविषयी आपले मत काय आहे ते आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.